नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, देव तेथेची जाणावा तोची साधू ओळखावा असं तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे. साधू संत कुणाला म्हणावं तर ते विरक्त असतात, त्यांना कसलाही मोह नसतो, कसलाही लोभ नसतो. ते मानापमान, निंदा, स्तुती, मोह ह्या सगळ्याच्या पलीकडचे असतात. ते स्थितप्रज्ञ असतात, ते स्थितप्रज्ञ असतात. त्यांना सुखदुःख असेल, त्यांना निंदा असेल, स्तुती असेल, त्यांना ह्या संदर्भात त्यांना काही नसतं. त्यांनी सगळे पाश तोडलेले असतात, सगळ्या पलीकडचे ते असतात. असे साधू संत. म्हणून तुकाराम म्हणजे म्हटले तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. मंडळी, जैन साधूंकडे बघितलं आपल्याला की आपल्याला याची प्रचिती येते. खरं तर केवढे महान तपश्चर्या त्यांची आहे, केवढी महान साधना त्यांची आहे, कसं ते जीवन जगतायत, ते काय खातात, काय पितात, कुठे झोपतात, कसे झोपतात. खरंच विचार केला आपण तर किती त्यांचं मोठं व्रत आहे, केवढं कठीण व्रत त्यांचं आहे, कठीण व्रत आहे हे. एकीकडं त्यांचा त्याग, जैन साधूंचा हा एकीकडे त्याग खरं त्यांच्या धर्माने सांगितलेलं आहे, धर्मगुरूंनी सांगितलेलं आहे, महावीरांनी सांगितलेलं आहे, तसं ते आयुष्य जगतात. साधी गोष्ट नाही आहे. उभं राहूनच ते अन्नग्रहण करतात, दिवसातनं एकदाच अन्नग्रहण करतात. ते पण ते खूप अन्नग्रहण करतानाही काही ते खात नाही, ठरलेले पदार्थ ते खातात. तूप खाणार नाही, दूध खाणार नाही, काय साखर खाणार नाही, असं सगळं मीठ खाणार नाही, असं ठरलेलं ते अन्न खातात. पाणी दिवसातनं एकदाच ते पिणार आहे. वस्त्राच्या अंगावर काही नाही, झोपता नाही ते गादी घेत नाहीत, काही घेत नाहीत. आणि ह्या सगळ्याचा कुठेही भपका नाही किंवा मोठेपणा नाही, मिरवणेपणा नाही, म्हणजे मिरवत नाही की आम्ही बघा कसा त्याग करतोय, आम्ही समर्पण करतोय, काही गाजावाजा काही नाही. हे खरे साधू, हे खरे साधू. नाहीतर आपण बघतो की ते बागेश्वर आहेत किंवा आणखी अनिरुद्ध आहेत, हे साधू आपण बघतोय. त्यांचा केवढा तो लवाजमा, त्यांचे केवढं त्यांचं ते एकूणच सगळं त्यांचं ते स्टेज, व्यासपीठ, आणि त्याच्यावर ते कसे त्यांची एंट्री कशी होणार, भारदस्तपणे एकदा लवाजम्यासकट ते त्यांचे म्युझिक सगळं, आणि मग त्यांचं व्याख्यान, त्या व्याख्यानातून दिसणारा त्यांचा अहंकार, सगळी गर्वाची भाषा, गर्विष्ठ भाषा, अहंकार, गर्व, सगळ्या ह्याचा दर्प सगळा जाणवतो. असा ज्ञानी मनुष्य असतो काय? असा कधी संत असतो काय? असे संत असतात का? असा साधू असतो का ज्याच्या बोलण्यातून अरेरवी दिसते, उर्मटपणा दिसतोय, विनम्रतेचा कुठे मागमूसही नाही. आणि हे रामकथा सांगणार, कृष्णकथा सांगणार, ह्याचे लाखो रुपये सगळेजण घेणार.
तुकाराम महाराजांनी काय म्हटलेलं आहे एका कीर्तनामध्ये, असं त्यांचं एक पंक्ती आहे अशी की जो कीर्तनाचे, म्हणजे सोप्या भाषेत आपण रामकथेचे म्हणू, जो कीर्तनाचे पैसे घेतो तो नरकात जातो, असं स्वतः तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे. मग यांचा व्यवसाय आहे. प्रभू राम कसं जीवन जगले, भगवान कृष्ण कसं जीवन जगले, त्यांच्या तुम्ही कथा सांगताय, त्यांच्या वनवासातल्या तुम्ही कथा सांगताय प्रभू रामांच्या, किंवा त्यांनी केलेला त्याग सांगताय, त्यांचं समर्पण सांगताय, त्यांचा विचार सांगताय, आणि तुम्ही कसं जगताय, तुम्ही जीवन कसं जगताय? तुमचं सगळं जीवन त्याच्याबरोबर रामकथेच्या विरोधात, विरुद्ध बरोबर विसंगत, तुमचं सगळं जीवन हे भपकेबाज आहे, भपकेबाज आहे, सगळ्या भूलभुलैया आहे. हे ना साधू म्हणावं का? आणि लोक यांना गर्दी करतात. आपली माध्यमं आहे ती अशांना मोठी करतात. नव्या पिढीपुढे, तरुण पिढीपुढे, लहान मुलांपुढे हा आदर्श काय जाणार, हा आदर्श काय जाणार? आणि हे या असल्या साधूंचा आदर्श काय घेणार? ह्यांचं राहणीमान बघा किती उंची आहे ते, ह्यांच्या गाड्या बघा, कोटी कोटीच्या ह्यांच्या गाड्या बघा, हे बसतात त्या गाद्या बघा, यांचे सिंहासनं बघा, खुर्च्या बघा ह्यांच्या. हे कुठून यांच्याकडे पैसा येतो आणि एवढा पैसा हे घेतात, घेतात कसा? आणि घेतात पैसा तर स्वतःला साधू म्हणतात कसं? यांनी सगळं बिझनेस म्हटलं पाहिजे. हे बिझनेसमॅन आहेत, मग यांनी याचं दुकान काढलं पाहिजे. स्वतः व्यावसायिक आम्ही आहोत, ह्या सगळ्याचा आम्ही व्यवसाय करतो, आमचं व्याख्यान, तत्वज्ञान हे सगळ्याचा आम्ही व्यवसाय करतो, हे त्यांनी जाहीर सांगितलं पाहिजे. असं जैन साधू करतात का काही? हे सांगतात का? त्यांचा भपकेबाजपणा दिसतो का आपल्याला? जैन साधू किती, किती निगर्वी असतात, किती विनयशीलता असते, किती यांच्या साधेपणा असतो, किती सरळपणा असतो, त्यांच्यात किती त्याग, समर्पण, किती निरीच्छते असतात. त्यांना कसला लोभ, मोह, माया सगळ्याचे पास तोडलेले असतात. त्यामुळे ते सगळ्यांसाठी वंदनीय आहेत, आदरणीय आहे. आणि अशानेच आपला समाज, आपली पिढी ही घडणार आहे. हे असले बागेश्वर आणि अनिरुद्ध अशा गुरुंनी पिढी पिढी घडेल का? ह्यांचं बोलणंच बघा तुम्ही, ह्यांच्या बोलण्यातून आपल्याला काय जाणवतं? किती भपकेबाजपणा, तो उर्मटपणा, अरे रवी. आणि एकीकडे हे साधू बघा किती विनयशील आहे. त्यामुळे हेच खरे साधू जे विनयशील असतात, निगर्वी असतात, त्यांच्याकडे साधेपणा असतो, सरळपणा असतो आणि तो समाजासाठी, समाजाला पुढे नेणारा असतो, समाजासाठी प्रेरणादायी असतो. मंडळी, यावर आपलं काय मत आहे? आपण जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.